नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या पुण्यामध्ये राजकारण जे आहे ते चांगलं तापलेलं आहे. ravindra dhangekar जे आहेत ते पुण्यामध्ये दंगा घालतायत. ravindra dhangekar थांबायला तयार नाही आहेत. एका मागोमाग एक आरोप करत सुटलेले आहेत. पहिल्यांदा त्यांनी चंद्रकांतदादा पाटलांवर आरोप केले, आता ते murlidhar मोहोळांवर आरोप करतायत. दोन्हीही मंत्री आहेत, दोन्हीही भाजपचे मंत्री आहेत. ravindra dhangekar हे शिवसेने शिंदे गटाचे नेते आहेत पुण्यातले, म्हणजेच महायुतीचा ते एक भाग आहेत. असं असताना महायुतीमध्ये राहून ravindra dhangekar इतका दंगा कसा घालतायत, का घालतायत आणि त्यांच्या मागचा बोलवता धनी कोण आहे, हेच आपण या व्हिडिओतनं बघणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला माझा जर का मुद्दा पटला, आवडला तर जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमचीही मतं काही असतील तर तीही तुम्ही मला निश्चित कळवू शकता. तर सध्या पुण्यामध्ये ravindra dhangekar हे नाव जोरदार चर्चेत आहे. रवींद्र धंगेकरांचा प्रवास आपल्याला माहिती आहे. पहिल्यांदा शिवसेनेमध्ये होते, मग काँग्रेसमध्ये आले, आता पुन्हा ते शिंदे गटात शिवसेनेमध्ये गेलेले आहेत. ते रमलेत का नाही आपल्याला माहीत नाही, रमायचं होतं त्यांना पण ते रमत नाही आहेत. आणि आता त्यांचा पुढचा प्रवास काय असणार आहे तेही मी तुम्हाला सांगेन, कारण तो सुद्धा एक महत्त्वाचा डॉट आहे. रवींद्र धंगेकरांच्या मागचा बोलवता धनी कोण आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर ravindra dhangekar आता पुढच्या काळात शिवसेनेत राहणार का shivsena सोडणार, आणि shivsena सोडणार असतील तर ते कोणत्या पक्षात जाणार, हा देखील खूप मोठा विषय आहे. आता यांच्या मागचा बोलवता धनी कोण आहे? ravindra dhangekar आरोप कोणावर करतायत? चंद्रकांत दादा पाटील. चंद्रकांत दादा पाटील म्हणजे पुण्यातले, म्हणजे खरे ते कोल्हापूरचे, पण भाजपनी त्यांना पुणेकर केला. आता सध्या पुण्याचा कारभार जो आहे तो भाजपचा, हा भाजपचा, तो चंद्रकांत दादा पाटील चालवतात. कुठलंही गोष्ट असू दे, चंद्रकांत दादा पाटील हजर असतात. त्याचनंतर दुसरं नाव येतं murlidhar mohol. murlidhar mohol म्हणजे पुण्यातलं एक ज्याला म्हणतो दिमागदार व्यक्तिमत्व, पुण्याचे माजी महापौर राहिलेले आहेत आणि महापौर म्हणून त्यांनी जो काही कार्यभार सांभाळलेला आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळला आणि म्हणून पुणेकरांच्या मनामध्ये murlidhar मोहोळांचं एक स्थान निर्माण झालं आहे. अशी सगळी स्थिती असताना ravindra dhangekar हे मोहोळांचं नाव घेत आहेत आणि त्यांच्यावर गंभीर घोटाळ्याचे आरोप करतायत, जमीन घोटाळ्याचा आरोप करतायत.
जैन वसतिगृह जे आहे शिवाजीनगरमधल्या दीपबंगला चौकामध्ये, त्या जैन वसतिगृहाची जी जमीन आहे ती जमीन आपल्या हितसंबंधातले जे बिल्डर, बांधकाम व्यावसायिक आहेत त्यांच्या घशात घालण्याचा कार्यक्रम मुरलीधर मोहोळांनी केलाय, असा गंभीर आरोप हा रवींद्र धंगेकरांनी केलेला आहे. आता एवढे आरोप करून ते थांबतायत का? तर ते थांबत नाहीयेत, एका मागोमाग एक आरोप करत सुटलेले आहेत. चंद्रकांत दादा पाटलांवर त्यांनी पहिल्यांदा आरोप केला, गायवळ, गुंड गायवळ जो आहे पुण्यातला त्याला पाठीशी कोण घालतंय किंवा त्याला पासपोर्ट कोणी मिळवून दिला तर तो चंद्रकांत दादा पाटील. त्यांनी थेट चंद्रकांत दादा पाटील यांचं नाव नाही घेतलं, पण चंद्रकांत दादा पाटलांचा जो काही एक कार्यकर्ता आहे त्याचं नाव सुद्धा आडनाव पाटीलच आहे, बहुतेक नाव सचिन पाटील, तो चंद्रकांत दादा पाटलांचा कार्यकर्ता आहे आणि तो ही सगळी कामं करतोय आणि गायवळला मदत करतोय, असा आरोप रवींद्र धंगेकरांनी केला. हा जेव्हा पहिला आरोप केला तेव्हा मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की पुण्यामध्ये काय चालू आहे, तेव्हा devendra fadnavis म्हणाले की त्यांच्या पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशीच मी बोलीन, काय बोलायचं ते. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी रवींद्र धंगेकरांना समज दिली. आता ती समज रवींद्र धंगेकरांनी किती पाळली हे तर आपल्याला दिसतंय. त्यानंतर चंद्रकांत दादा पाटलांच्या नंतर रवींद्र धंगेकरांच्या रडारवर आले ते म्हणजे murlidhar mohol. या मुरलीधर मोहोळांवर सुद्धा अनेक गंभीर आरोप रवींद्र धंगेकरांनी केलेले आहेत. आता इतके आरोप जेव्हा केले जातात आणि पुराव्यासहित करतायत, त्यामुळे इतके आरोप जेव्हा केले जातात तेव्हा एक प्रश्न आपल्या मनामध्ये सहज येतो की रवींद्र धंगेकरांचा कोणी बोलविता धनी आहे का? तर अर्थात आपली पहिली झेप जी आहे विचारांची ती कुठे जाते, तर काँग्रेस यामागे आहे का, शरद पवार यामागे आहेत का? तर तुम्हाला सांगतो हे दोघंही यामागे नाहीत. मग आता कोण आहे? महायुतीतलाच एक अत्यंत मोठा नेता, महायुतीतला एक अत्यंत मोठा नेता या सगळ्याच्या मागे आहे आणि तोच रवींद्र धंगेकरांना पूर्ण ताकद पुरवतोय, पूर्ण रसद पुरवतोय. नाव मी सांगणार नाही, कारण आत्ता दिवाळीच्या काळामध्ये मी पुण्यात गेलो, माझ्या पत्रकार मित्रांना भेटलो, इवन भाजपचे काही लोक आहेत त्यांनाही जे आपल्या संपर्कात असतात त्यांनाही मी भेटलो, पण ते म्हणले नाव बोलू नका, पण तुमच्या मनात जे चाललंय ते अगदी बरोबर आहे, असा त्यांनी एक दुजोरा देऊन टाकला. आता एक लक्षात घ्या, यासाठी थोडंसं आपल्याला याच्या मागची हिस्ट्री बघावी लागते. हिस्ट्री काय आहे तर मोहोळांपासून सुरू करू. murlidhar mohol हे 2019 ते आत्तापर्यंत Pune महानगरपालिकेचे महापौर राहिलेत. या महापौर काळामध्ये devendra fadnaviसांनी मुरलीधर मोहोळांना खूप मदत केलेली आहे.
आणि त्यांचा कार्यभार जो आहे सगळा तो अत्यंत प्रभावी राहिला, चांगला राहिला. त्यामुळे पुणेकरांच्या मनातले गळ्यातले murlidhar mohol ताईट झाले आणि मुरलीधर मोहोळांच्या या सगळ्या कार्याची दखल ही केंद्राने घेतली. मुरलीधर मोहोळांचं कार्य हे केंद्राच्या नजरेत भरलं आणि केंद्राने त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं, ते खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर केंद्राने त्यांना थेट राज्य उड्डाण मंत्री बनवलं. एक लक्षात घ्या, म्हणजे एखाद्याला जेव्हा तो झेप घेतो तेव्हा किती पटापट झेप घेतो हे मुरलीधर मोहोळांच्याकडे बघून आपल्याला लक्षात येतं. पण हा सगळा प्रगतीचा आलेख, हा सगळा प्रगतीचा ग्राफ इतका झपाझप वर जात असताना murlidhar mohol हे devendra fadnaviसांना विसरले. एकेकाळी आपल्याला मदत केलेले devendra fadnavis यांना थोडंसं विसरल्यासारखं मुरलीधर मोहोळांकडनं झालं आणि त्याचं दुःख म्हणा, त्याचं वाईट वाटणं म्हणा, devendra fadnaviसांनाही ते नक्की वाटलं असेल. पण devendra fadnavis अशा गोष्टींकडे फारसं लक्ष देत नाहीत किंवा ते बोलून दाखवत नाहीत. तर आता आधी आपल्याला हे बघायला पाहिजे की murlidhar mohol हे कुणाच्या मर्जीतले आहेत. तर सध्या murlidhar mohol हे अमित शहांच्या मर्जीतले आहेत. murlidhar mohol हे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मर्जीतले आहेत. त्यामुळे या सगळ्याकडे बघितल्यानंतर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल, ती काय येईल ते पुढे सांगतोच. दुसरं, chandrakant patil. Chandrakant patil हे एकेकाळी जर आपण बघितलं तर devendra fadnavis आणि chandrakant patil यांच्यामध्ये एक ज्याला म्हणतो सुप्त असा संघर्ष होता. पण तरीही chandrakant पाटलांना पालकमंत्री, पुण्याचं पालकमंत्री पद मिळालं. पण जेव्हा महायुतीमध्ये अजितदादांची एंट्री झाली आणि आत्ता जेव्हा पुण्याचं पालकत्व कोणाकडे जाणार ही जी एक चढाओढ होती, याच्यामध्ये devendra fadnaviसांनी या पालकमंत्री पदाची माळ ही अजितदादांच्या गळ्यात टाकली. थोडेसे चंद्रकांतदादा नाराज झाले, रुसले, रागवले, पण भाजपमध्ये फार काळ नाराजी दाखवता येत नाही. तसं चंद्रकांतदादांनी नंतर पुन्हा मिळतं जुळतं घेतलं. आता तर devendra fadnavis जिथे जिथे असतात तिथे तिथे आपल्याला मागे व्हिज्युअल्समध्ये chandrakant patil दिसतात. पण chandrakant patil सुद्धा कुणाच्या गटातले किंवा कुणाच्या मर्जीतले, तर ते अमित शहांच्या मर्जीतले. आता अर्थात chandrakant patil आणि अमित शहा यांच्या अनेक कथा जुन्या या आपल्याला ऐकून माहिती आहेत, त्या सातत्याने समोर येत असतात. त्यामुळे या दोघांचे संबंध अत्यंत चांगले आहेत. सध्या पुण्याचा कारभार चंद्रकांतदादा पाटीलही हाकत असतातच भाजपचा. मी पुण्याचा महायुतीचा म्हणत नाही, भाजपचा म्हणतोय. आता या दोन गोष्टी तुमच्या लक्षात आला की मुरलीधर मोहोळां सध्या कुणाच्या मर्जीतले? अमित शहांच्या. chandrakant patil कुणाच्या मर्जीतले? अमित शहांच्या मर्जीतले. devendra fadnaviसांचं सख्य कुणाबरोबर आहे?
नरेंद्र मोदींबरोबर आहे, अमित शहांबरोबरही आहे, पण अमित शहांबरोबर एक त्यांचा ज्याला आपण म्हणतो एक सुप्त वाद आहे. दोघांमध्ये फारसं पटत नाही. आणि म्हणूनच तुम्हाला कधीही महायुतीमध्ये दिसत असेल की जेव्हा devendra fadnavis आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जेव्हा संघर्ष उडतो तेव्हा एकनाथ शिंदे पहिली धाव घेतात ते अमित शहांकडे घेतात आणि मग अमित शहा या सगळ्यावर एक मार्ग काढतात, एकनाथ शिंदेंना शांत करतात आणि पुन्हा महायुतीचं गाडं हे पुन्हा सुरू राहतं. आपण पुन्हा पुण्यावर येऊयात. तर पुण्यामध्ये काय झालेलं आहे की ravindra dhangekar हे murlidhar mohol आणि chandrakant patil यांच्यावर एका मागून एक आरोप करतायत. त्यांना शांत करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे करतायत. त्यांना दोन वेळेला समज दिली गेली, पण आता ravindra dhangekar असं म्हणतायत, मी एक सामान्य पुणेकर आहे आणि सामान्य पुणेकर म्हणून पुणेकरांच्या हिताचंच मी बघणार, मग मला कोणतीही किंमत मोजावी लागली तरी चालेल. लक्षात घ्या वाक्य, कोणतीही किंमत मोजावी लागली तरी चालेल. म्हणजेच आता याच्या पुढच्या काळामध्ये ravindra dhangekar हे शिवसेनेमध्ये राहणार आहेत का? तर राहणार नाहीत. एकनाथ शिंदे आता रवींद्र धंगेकरांना शिवसेनेमध्ये दीर्घकाळ ठेवणार नाहीत, कारण असंही बोललं जात आहे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला डॅमेज करण्यासाठी म्हणून रवींद्र धंगेकरांना एकनाथ शिंदेंबरोबर पाठवण्यात आलेलं आहे. एक आता एकनाथ शिंदेंसारख्या मुरब्बी राजकारण्याला हे माहिती नसेल का, हे कळणार नाही का? तर हे सगळं कळतंय. आणि आत्ता जे सगळं चाललेलं आहे यामध्ये ravindra dhangekar आता शिवसेनेबरोबर फार काळ जात नाहीत, राहणार नाहीत. आणि म्हणूनच आत्ता त्यांच्या एक्स पोस्टवरनं जो शिवसेनेचा धनुष्यबाणाचा लोगो होता तो हटलाय, shivsena हे नाव हटलेलं आहे. लक्षात येतात एक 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 गोष्टी. मग ravindra dhangekar चाललेत कुठे? आता रवींद्र धंगेकरांना काँग्रेसमध्ये जाता येईल का? नाही, कारण काँग्रेसची नाराजी घेऊनच ते एकनाथ शिंदेंबरोबर आलेत, त्यामुळे काँग्रेसचे दरवाजे त्यांच्यासाठी आता बंद आहेत. शरद पवारांबरोबर ravindra dhangekar जातील असं मला वाटत नाही, ते राष्ट्रवादीत जाणार आहेत, ते राष्ट्रवादीत जातील, पण मग कुणाच्या? अजितदादा पवारांच्या. अशी सध्या चर्चा आहे की अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये ravindra dhangekar जाता आहेत, त्या दृष्टीनं त्यांच्या चर्चा झालेल्या आहेत. आता इथं दुसरा पॉइंट लक्षात घ्या, धंगेकर कुठे जात आहेत? अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीत.
भाजपचं आणि अजितदादांचं कसं आहे? सख्य आहे. भाजपचं आणि एकनाथ शिंदेंचं कसं आहे? फारसं सख्य नाही आहे. ravindra dhangekar चाललेत अजितदादांकडे. म्हणजे मी तुम्हाला एक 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 सांगतोय. मोहोळ कुणाचं ऐकतात, कुणाच्या मर्जीतले आहेत? अमित शहांच्या. चंद्रकांत दादा कुणाच्या मर्जीतले आहेत? अमित शहांच्या. धंगेकर आरोप कुणावर करतायत? भाजपमधल्याच या दोन मंत्र्यांवर. म्हणजेच रवींद्र धंगेकरांना रसद कोण पुरवतंय? भाजपमधनंच पुरवली जाते. कोण पुरवतंय? मोठा नेता पुरवतोय. ravindra dhangekar कुठे चाललेत? अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये चाललेत. अजित पवारांचे संबंध भाजपबरोबर अतिशय चांगले आहेत. थोडक्यात महायुतीमधलाच हा एक अंतर्गत संघर्ष आहे, तो पेटलेला आहे. आता पुढच्या काळात पुण्यातलं वातावरण, पुण्यातलं राजकीय सगळं वातावरण हे ढवळून निघणार आहे आणि ravindra dhangekar आता काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. आत्ताच जे माध्यमांमध्ये रवींद्र धंगेकरांचा बाईट चालला ते म्हटलेत, मी अजिबात आरोप मागे घेणार नाहीत, उलट मला जेवढे जेवढे काही कागदपत्र सापडतील ती मी पुणेकरांच्या हितासाठी पुढे आणणार आणि आणखीन जर काही आरोप असतील तर तेही मी समोर आणणार. इतकं आता ravindra dhangekar बोलू लागलेत. याचाच अर्थ एका मोठ्या नेत्याचे रसद ही रवींद्र धंगेकरांच्या मागे आहे. तो नेता महायुतीतलाच आहे. कोण आहे तुम्ही ओळखा. कमेंट बॉक्समध्ये तुम्हीच मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.